परिवहन मंत्री pratab sarnaik यांना धक्का मिळाल्याचं पाहायला मिळत आहे, कारण की आता अप्पर मुख्य सचिवांच्या हाती एसटीचं स्टेअरिंग देण्यात आल्याची माहिती आहे. या अगोदर परिवहन मंत्रींचं एसटी महामंडळाचे अध्यक्ष होते, मात्र त्यानंतर आता गृह विभागाकडून राजपत्र जारी करत हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. गृह विभागाकडून हा मोठा बदल करण्यात आलेला आहे, राजपत्रक जारी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे परिवहन मंत्री pratab sarnaik यांना धक्का बसल्याची माहिती. सचिवांच्या हाती आता एसटीचं स्टेअरिंग असणार आहे आणि त्यामुळे परिवहन विभागाचे मुख्य सचिव एसटीचे अध्यक्ष असतील. या अगोदर परिवहन मंत्रीच एसटी महामंडळाचे अध्यक्ष होते, मात्र गृह विभागाकडून हा मोठा बदल करण्यात आला आहे. अधिकची माहिती कर आमचा प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. सुशांत, एक प्रकारचा खरोखर धक्का म्हणावा लागेल, कारण की या अगोदर सुद्धा अनेक निर्णय झाले, बसचे असू देत किंवा अन्य काही वाहनांसंदर्भातले असू देत. या अगोदर सुद्धा pratab sarnaik यांनी असं म्हटलेलं आहे की सचिवांनी निर्णय घेतले, मला माहिती नाहीये, आणि त्यातच आता गृह विभागाकडून आणखी एक हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. कसं पाहिलं जातं या बदलांकडे?
अगदी बरोबर आहे श्रद्धा. आपण जर बघितलं असेल तर एस टीचे अप्पर मुख्य सचिव संजय शेट्टी हे आता एस टी महामंडळाचे अध्यक्ष होतील अशी आपल्याला खरं तर माहिती मिळते. आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी आपण पाहिलं असेल तर भरत गोगावले एस टी महामंडळाचे अध्यक्ष होते आणि आता एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील pratab sarnaik जे आहेत ते परिवहन खात्याची जबाबदारी सांभाळतात. मात्र गृह विभागाचं काल एक पत्र आलेलं आहे आणि या पत्रामध्ये आता सर्वस्वी अधिकार जे आहेत ते एस टी महामंडळाचे अध्यक्ष अप्पर मुख्य सचिव यांच्याचकडे राहतील आणि संजय शेट्टी यांची खरं तर नियुक्ती जी आहे ती लवकरच होणार आहे आणि ते अध्यक्ष देखील होणार आहेत. त्यामुळे कुठेतरी आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण मंत्रिमंडळ असेल किंवा संपूर्ण डिपार्टमेंट असेल त्या त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वर्चस्व जो आहे तो कुठेतरी पाहायला मिळतोय. एक कारभार व्यवस्थित व्हावा यासाठी खऱ्या अर्थाने हे सगळे नवीन नवीन प्रयोग जे आहेत ते केले जात आहेत. आपण पाहिलं असेल तर परिवहन मंत्री pratab sarnaik यांनी मागील काही दिवसात महत्त्वपूर्ण निर्णय देखील एस टी संदर्भातले घेतले होते आणि आता हे महत्त्वाचा निर्णय जो आहे तो लवकरच अध्यक्ष देखील निवडला जाणार आहे.
हो नाही, बरोबर आहे. मात्र या निर्णयामुळे आता परिवहन मंत्री pratab sarnaik यांना मोठा धक्का मानला जातोय. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.